अरे अबे बेस दाब बे, का दाबत आहेस तू? हा
माफ करा साहेब, माफ करा साहेब, मी अंध आहे, मी दिव्यांग आहे, मला काही दिसत नाही साहेब.
हा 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 काय काय दिसत नाही?
हा, या गरीबाकडून चूक झाली असेल तर माफ करा साहेब, माफ.
आंधळा आहेस तू?
आणि या आंधळ्याला धर्म करा, दान करा, भिक्षा द्या.
धर्म? बर ठीक आहे. हा आंधळाच आहे, याला का माहित आहे माझ्याकडे पाचच्या नोटा आहेत. पाचच्या नोटा आजकाल काही चालत नाही. हा, अबे निघ ना तू. बापू पाचशेची नोट धर.
साहेब तुमचा लंबा दिसते.
हा अबे तो पिरवसू नको बे, तो जर उठला ना बापू तुझ्या सुजवून ठेवल. हा पाचशेची नोट धर, आंधळा आहेस म्हणून देतो.
माफ करा साहेब.
हा याले का माहित आहे किकरा. बर बापू एक सांग मले, तू जन्मापासून आंधळा आहेस का रे?
मला एक सांगा, रुबाबदार दिसता तुम्ही,
आय याले का किकरा माहित आहे?
वर्दीवान दिसता तुम्ही.
इन अरे इन्स्पेक्टर आहो मी, इन्स्पेक्टर आहो.
सॅल्यूट साहेब, सॅल्यूट, सॅल्यूट साहेब, सॅल्यूट.
आ अबे तिकडे कुठे मारतेस? उवा झाले आहेत का खाजवल्यावर? सलूट असा मारायचा असते.
साहेब मी आंधळा आहे ना, कुठं काय ठेवायचं ते मला कळतच नाही.
हो ते बरोबर आहे, यालाही सांगून काय अर्थ आहे. हा बापू मी काय विचारत होतो, तू जन्मापासून आंधळा आहेस का?
हा हा साहेब, साहेब, काय सांगू माझी कहाणी.
हा
तो अमावस्येचा दिवस होता आणि मी एकटाच चाललो होतो.
कोठी?
जंगलामध्ये साहेब, जंगलामध्ये.
अबे त्या जंगलामध्ये काहाले जात होतास तू?
ती पायवाट होती साहेब.
अच्छा हा.
सूर्य असा डोक्यावर तडफडत होता.
अबे पण तुला दिसला कसा? आंधळा आहेस ना तू?
कावळा काव नाही करत, चिमणी चिव नाही करत, किर्र असा जंगल.
हा हा
मी तेव्हा आंधळा नव्हतो साहेब, मी तेव्हा आंधळा नव्हतो.
हा.
शांतते, त्या भयान शांततेत मी टुचुक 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 चाललो होतो.
अबे तर हाताने चालत होतास का तू?
पाय आणि हात सोबत साथ देत होते.
अच्छा हा, असं सांग.
तर साहेब तेवढ्यात त्या भयान शांततेत मला आवाज आला, मुझे बचाओ, मुझे बचाओ, मेरी इज्जत वाचवो, मेरी इज्जत वाचवो.
हा हा हा. अच्छा. अबे
आणि हे शब्द ऐकून हे शब्द ऐकून माझ्यामध्ये मिथुन चक्रवर्ती जागा आणि त्या हिरोगिरीने आणि त्या हिरोगिरीने मी पुढे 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 आवाजाच्या दिशेने चालत लागलो. आणि साहेब हे लाता हल्ल्या, हे लाता हल्ल्या, हे हे
अबे
चार पाच लोकांना चित्तच करून टाकलं साहेब, चार पाच लोकांना चित्तच करून टाकलं.
अबे तू त्याला चित केलास तर केलास, मला चित का करतेस? बरं त्याला तू चित केलास, तुझे डोळे काहून गेले हा सांग ना बे.
तेच सांगतो ना साहेब, तेच सांगतो. ती ती बिचारी अभागी आपल्या अर्धवस्त्रामध्ये, फाटल्या वस्त्रामध्ये अशी लुडुबुडू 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 लाजत होती.
हा
माझ्यामध्ये माझ्यामध्ये समाजसेवक जागा झाला साहेब.
तुझ्यामध्ये का
आणि मी माझे काढले कपडे,
कपडे?
हा, आणि मी तिला घालायला दिले कपडे.
हा
आणि ती झाकली, इज्जत झाकली. आणि साहेब तिचा पकडला आणि निघलो, हात पकडला आणि तेवढ्यात तेवढ्यात मागून माझ्या डोक्यावर वार झाला साहेब.
हा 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 हा.
आणि मी पडलो साहेब.
म्हणून डोळे गेले, म्हणून भोकना झाला तू.
पुढे मला काही माहित नाही, पुढे मला काही माहित नाही साहेब.
हा
एक महिना तेरा दिवस झाले
हा
आणि मला अचानक जाग आली.
जाग आली.
बघतो तर काय मला दिसतच नाही. मी भोकना झालो आणि मी भडा भडा लढायला लागलो साहेब. आणि लग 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 मागायला लागलो साहेब, द्या साहेब द्या, या गरीबाला काहीतरी द्या.
अबे माझी शर्टिंग उकलून टाकलास बे. बर
काका उकलली साहेब तुमची.
साहेब, साहेब साहेब नाही बे, अबे ते जाऊ दे.
हा हा हा
पण बापू तुझी कथा ऐकून नाही का
हा
बापू खूप वाईट झाला.
ओ ओ
उगे उगे.
आ!
हो हवालदार साहेब, जाऊ द्या ना, बिचारा आंधळा आहे नाही का?
आ आ बाई.
साहेब, हवालदार साहेब, पहिले रटरट लागले, आता एकदम मऊ.
हा हा बापू तू आंधळा आहेस, तुला समज नाही. बाई इकडे हो थोडीशी. आता माझे का गुदलं म्हणून तुला सांगू नाही शकत बाई. पुरे नाही का रस पिरा जोगतीच केलं.
म्हणजे कसं केलं?
आता सांगतो बाईले मी. बाई बर बा
म्हणजे माझं लवकर करा म्हणजे झालं नाही का?
नाही ते नाही बाई सांगत आहो तो बाई. आता प्रोसिजर वेगळी आहे बाई, समजलीस बाई? बाई समजदार बाई.
हा समजले.
बापू तुला सोडून देऊ का?
पहिले सोडा साहेब.
हा अरे साहेब तिकडे
साहेब तुमची एवढी सुगंधी वास, कोणता तेल लावता तुम्ही?
हा मी ते शेण लावतो, आपला शेंट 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 लावतो, शेंट लावतो मी.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
आहे ना अबे ए ए पण वास तिकडे घेतास, इकडून कसा वास येता बे? हा का चुत्या समजलास का बे? खरी खरी सांग, तुला दिसते का बे?
नाही ना साहेब, नाही.
हा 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 अरे तसाच होते बाई.
हो हो साहेब, मी काय म्हणते, बिचारा आंधळा आहे, जन्मापासून नाही ना?
जन्मापासून नाही आहे.
नाही नाही नाही. हा
नाही अबे थांब, बोलू दे.
कोणाची तरी वाचवता वाचवता माझी गेली साहेब.
या अबे तर वाक्य पूर्ण करू दे मले. आंधळा राखे जोंधळा, जोंधळा कसा राखला तो बे?
साहेब मला काय माहिती, मला काय माहिती.
हा अबे तर ते चिमण्या होते बे, त्या चिमण्या होते म्हणून हुर हुर म्हणे. त्याला का किकरा दिसत होता बे, नवासला दिसत होता, तुला का माहित आहे? बरं भाई,
मला वाटते साहेब तो तर हलवतच असेल नुसता.
हो डंडा डंडा. बरं भाई मी येतो, याला रस्ता कोठी दाखवायचा आहे, दाखवून द्या. हा माझी ड्युटी अजून दुसऱ्या इकडे आहे.
हो,
हा चला.
मी मी मी
ही बाई आहे.
हा आतावर का धरलास तू? म्हणजे जे काय असेल ते, पण मी जातो, टायमिंग झाला आपला.
हा ठीक आहे हवालदार साहेब. हा जा जा, मी दाखवते ना.
हा
नऊ वाजून बारा मिनिटं झाले.
नाही तर दहा वाजे मला पोहोचायचं आहे.
अंदाज अंदाजेच मारला.
हा हा अंदाजित मारला का?
हा हा
हुशार आहे पोरगा. बाबू तुझी मेमोरी येईल. हा जाऊ.
हा
जावा.
हा जावा नाही बे, गोंडी मध्ये जावा म्हणजे आंबील होते, समजून घे.
या या
मी आदिवासी एरियात होतो पहिले. येतो बाबू.
या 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 या.
निघा निघा.
हा पैसे दिलो पाचशे रुपये, आठवण ठेवतो.
निघत नसेल तर निजा.
नाही नाही निघतो, चला चला.
निघा.